नमस्कार मंडळी. मंडळी, स्वप्न आपल्या सगळ्यांना पहाटे पडतच असतात आणि असं म्हणतात की ब्राह्म्य मुहूर्तावर पडलेले स्वप्न हे सत्य होतात. काही स्वप्न खरे सुद्धा होतात, लाभदायक सुद्धा असतात, पण काही स्वप्न मात्र शुभ नसतात, हानिकारक असतात. त्यातील जे स्वप्न ब्राह्म्य मुहूर्तावरती पडल्यानंतर जे हानिकारक असतात, त्याचा लाभ होत नाही, अशा काही स्वप्नाविषयी आपण चर्चा करणार. आपल्या स्वप्नामध्ये ब्राह्म्य मुहूर्तावरती सकाळी सकाळी जर घुबड आपल्या स्वप्नामध्ये आलं तर आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे असं वर्णन आहे शास्त्रामध्ये. त्याचप्रमाणे आपल्या स्वप्नामध्ये जर कात्री आली, आपल्याला कात्री दिसली तर पती पत्नीच्या जीवनामध्ये भांडण होण्याची शक्यता आहे असं वर्णन आहे पहा. त्यानंतर ब्राह्म्य मुहूर्तावर आपल्या स्वप्नामध्ये जर आपल्याला साप दिसले तर आपण महादेवाचं काहीतरी चुकत आहोत, महादेवाला अभिषेक करा. आपल्या स्वप्नामध्ये जर भूत प्रेत पिशाच जर आले तर ज्या घरामध्ये आपण राहत आहोत त्या घरामध्ये एखादा व्यक्ती फाशीने किंवा आत्महत्येनं गेलेला आहे, पहिल्यांदा त्या आत्म्याला शांत करा. आपल्या स्वप्नामध्ये पूर्वज जर आपल्याला पूर्वज आपले गेलेले माणसं जे पित्र आपल्याला खायला काही मागत असतील तर समजून घ्या की आत्मा अतृप्त आहे. गेलेल्या सगळ्या पितरांना पहिल्यांदा शांत करा. आणि आपल्या स्वप्नामध्ये कावळा जर तुम्हाला दिसला, कावळा दिसत आहे असं स्वप्न पडलं तर हे संकेत म्हणजे घरामध्ये पाहुणे येण्याचे संकेत आहेत. तर अशा पद्धतीने हे सांगितल्याप्रमाणे स्वप्न जर आपल्याला पडले तर अनेक नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे हे स्वप्न अशुभ असतात असं वर्णन आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांना जरूर पाठवा. धन्यवाद.